भारत माता की जय, जवान वंदे
जय जय किसान मात्र.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निर्दलाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
तर गाई शाळेमध्ये प्रभात फेरी निघायची तेव्हा आलं नाही ना, आता बिस्किटा खायला आल्या.
डान्स घेतले, डान्स आम्ही तो डान्स डान्स
डान्स आहे का तुमचा?
याचा का याचा का बबल्याचा
डान्स. तर गाई त्यांचा डान्स आहे म्हणून ते आल्या ना लवकर. बिस्किटा पासा खातील, चॉकलेट खायला आल्या खास. जय महाराष्ट्र पब्लिक, तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आज सकाळीच उठलेलो आहे आपण, कारण आज आहे पंधरा ऑगस्ट, म्हणजे आपला देश स्वतंत्र झाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला. अठ्ठ्याहत्तरवा वर्ष आहे स्वतंत्र होऊन. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहिले प्रभात फेरी येणार आहे गावात, तर जाणार आहे आपण शाळेमध्ये. यंदा बाजूला का बोल भारत माता की. तर गाईचा प्रभात फेरी आली आपल्या गावामध्ये. अरे घोषणा दे, अरे घोषणा दे.
भारत माता की जय जवान, वंदे.
जय जय किसान, मात्र. तर गाई शाळेमध्ये प्रभात फेरी निघायची तवा आलं नाही ना, आता बिस्किटा खायला आल्या.
अरे डान्स घेतले, डान्स आम्ही तो डान्स डान्स आहे.
डान्स आहे का तुमचा?
याचा का याचा का बबल्याचा?
डान्स. तर गाई त्यांचा डान्स आहे म्हणून ते आल्या ना लवकर. बिस्किटा पासा खातील, चॉकलेट खायला आल्या खास.
नाही रे, एकच आहे.
धन्यवाद. मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर बसून घ्यावं.
भारत माता की वंदे.
दूर देशाचं भविष्य आहे आपल्या हाती. भारत वीर डोळे मंत्रात पार, देशाचं भविष्य आहे आपल्या हाती. अनेक भाषा सोबती केवळ माझ्याच देशा. अनेक धर्म अनेक भाषा सोबती केवळ माझ्याच देशा. संकट समयी हातात हात धरू, देशाचं भविष्य आहे आपल्या हाती. भारत वीरांवर तुझा मंत्र जपाल, देशाचं भविष्य आहे आपल्या हाती.
नको.
याच्यानंतर जिल्हा शाळा लोणाड येथील मुले हम होंगे कामयाब हे गीत सादर करणार आहे.
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुली ही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. काळ्या छाती वरी कोरली अभिमानाची लेणी, आ पोलादी मन गटे खेलती खेल जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निडलाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा.
छान छान.
तर गाईज, आपला ध्वजारोहण समाप्त झालेला आहे कार्यक्रम. तर बघूया आता कुठे जायचं ते, भेटू नंतर. तर गाईज, आम्ही आलेलो आहे कल्याणला आणि आमच्या गाड्यांना लगेच भूक लागली. बारा महिने खायसाठी हवाडले असतात.
यो यो कोणता ड्रायव्हर?
आता कुठेतरी घेतील खायला, तसं आहे ना जमन आहे. तर चला मस्तपैकी काय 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 जरा
दहीपुरी.
दहीपुरी, अखिलेश कल्याणचं फेमस अखिलेश शेवपुरी पाणीपुरी.
याला उपास आहे का? यो दही पुरी उभी लागले ना. मी पण चायनीज पहिले निपसले आणि. तर गाईज, आता आलेलो आहे आपण काला तलावला. काला तलाव, the lover point. गर्दी बघू शकता तुम्ही.
जय श्रीराम.
हे बघा, जय श्रीराम. गर्दी बघा, फुल चुम पडलेली आहे. फुल म्हणजे फुल गर्दी आहे. या असेल तर तुम्ही पण या. लवर पॉइंट आहे खास.